मला माहिती आहे तुझी फरफट होतीये, तू भरडला जातोयस, पण आता नाही होणार. आता सगळं काही नीटच होणार आहे, अगदी तुझ्या मनाप्रमाणे. तुला वाटत असेल तू इतका अडचणीत आहेस तरी मी असं का बोलतोय, हो ना? आता माझं बोलणं आहे ना ते अगदी शांत चित्ताने ऐक, तुला सगळी उत्तरं मिळतील. कारण खरंच होणार आहे सगळं नीट. चिंता करू नकोस. चिंता तुझ्या नकळत तुला जिवंत जाळते, पण तरीही तू तिलाच उगाच कवटाळतोस. हो, मला माहिती आहे तू अडचणीत आहेस, पण हाच खरा खेळ तुला कळलेला नाही. अरे दगडालाही देवत्व प्राप्त व्हायला अनेक घाव सोसावे लागतात, तेव्हा कुठे त्यातून मूर्ती साकार होते. पण मग ह्या उपरोक्ष तू तर माणूस आहेस, मग तुला सुद्धा ह्या अवघड गोष्टींना सामोरं जावं लागलं म्हणून वाईट वाटून घेऊ नकोस. हिरा आहे ना, हिरा हा अनेक घाव सोसतो तेव्हा कुठे त्याला किंमत प्राप्त होते. तसंच तुझ्या आयुष्यात तुझ्यावर अनेक प्रसंग आले असतील अथवा येतील, कारण तो प्रत्येक घाव तुला त्या हिऱ्याप्रमाणे अधिक कणखर, मजबूत आणि सोशिक बनवतो. सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, पण ज्यांना मिळतात त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं असतं, हे लक्षात ठेव. आता हे वेगळं काय असतं याचा तू कधी विचार केलायस? नाही ना? ते सुद्धा तुझ्यासारखे पिचून निघत होते, पण त्यांनी त्याचं कधी भांडवल न करता त्यांना अपेक्षित गोष्टीसाठी त्यांनी सातत्य ठेवलं, त्या गोष्टीची कास धरून ठेवली आणि म्हणून ते हळूहळू त्या त्या प्रसंगातून बाहेर पडत गेले. तर हे सातत्य आहे ना, हीच हीच तुझ्या यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे, हे कधीही विसरू नकोस. आणि या संकटांना घाबरू नकोस, निधड्या छातीनं सामोरं जा आणि मग बघ आणि मग बघ तुझे सगळे प्रश्न, तुझ्या अडचणी कशा मिटत जातात. कारण मी आहे तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या सुखाच्या सानिध्यात तू भटकत होतास ते सारं काही मिळेल तुला. तुझी झोळी सुखाने अगदी भरून जाईल. तुझ्या बाबतीत सध्या होणारी ही जी घुसमट आहे ना, ही सुद्धा थांबेल. पण सध्या नेमकं काय चुकतंय ते सांगतो, त्यासाठी काय करायचं तेही सांगतो. आता शांतपणे ऐक. सगळ्यात आधी तू स्वतःला एक गोष्ट विचार, तू माणूस म्हणून खरंच माणसासारखा वागतोयस का रे?
<laughs> नाही, आता माणसासारखं म्हणजे काय हेच तू बहुधा विसरलायस. माणूस हा सगळ्यात बुद्धिमान प्राणी आहे, पण तू तुझी बुद्धिमत्ता नको त्या ठिकाणी वाया घालवतोस. तू गोष्ट सुरू करतोस पण त्यात यश मिळत नाही म्हणून ती अर्धवट सोडून देतोस. याचं कारण तू नकारात्मक विचारांना प्राधान्य अधिक देतोस. आता तसंच इतरांच्या बाबतीत तो असा का वागला, ती अशी का वागते ह्याचाच अतिविचार करत बसतोस आणि स्वतःचा अमूल्य वेळ आणि मानसिक ताकद वाया घालवतोस. हे बघ, ज्याला जसं वागायचंय तसं वागू दे, कारण हा मूळ स्वभाव त्या माणसाचा आहे आणि त्यामुळे तू विचार केल्याने त्याचा स्वभाव काही बदलणार आहे का? नाही ना. मग तू विचार हा फक्त स्वतःचा कर आणि प्रत्येक दिवशी स्वतःला अधिक उत्तम बनवण्यावर काम कर. तू दगडात देव शोधतोस, पण दैनंदिन जीवनात जगताना मात्र माणसासाठी माणुसकी विसरून जातोस आणि स्वतःच्या स्वार्थासाठी देवळात जातोस आणि देवळात जाऊन स्वतःचं भलं व्हावं म्हणून देवाला दान करतोस. अरे किती तो स्वार्थीपणा. अरे ज्याने तुला घडवलं त्याला तुझ्या त्या द्रव्याची अपेक्षा नाही रे. तुला सगळं काही प्रदान केलंय त्या अफाट बुद्धीचा आणि तू निर्माण केलेल्या त्या कृत्रिम द्रव्याचा योग्य ठिकाणी वापर कर. तू लोकांच्या तोंडावर त्यांची वाहवा करतोस, पण आतल्यात कुठेतरी त्याच लोकांवर काही ना काही कारणास्तव चरफडत असतोस. कुठेतरी हे सगळं थांबव रे. आणि माणूस म्हणून मनाने साफ राहा. स्वतःच्या अंतरंगात गोमूत्र शिंपड आणि मग बघ आणि मग बघ तुझी झोळी सुखाने भरते की नाही. आणि सत्कर्म करत असताना मी आहे तुझ्यासोबत, त्यामुळे भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.